महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री अनिलदादा पाटील यांचा सात जुलै रोजी वाढदिवस असून त्यानिमित्ताने बाजार समिती संचालक भोजमल मालाजी पाटील यांनी दादांविषयी दोन शब्द लिहिले आहेत. पाहूयात त्यांनी काय लिहिले आहे ते. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक अवघ्या चार महिन्यांवर आली आहे. अनेकांना आमदारकीची गोड स्वप्ने पडू लागली आहेत. मात्र दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात अमळनेर शहर आणि तालुक्याचा चेहरा मोहराच बदलून टाकला आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि भूमिपुत्र नामदार अनिलदादा पाटील यांनी. मंत्रीपद असल्याचा तालुक्याला फायदा काय असतो हे शाश्वत विकासातून मंत्री पाटील यांनी दाखवून दिले आहे. त्यामुळेच मंत्री महोदयांच्या या शाश्वत विकासाला दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा संधी देणार असा प्रत्येक मतदारांनी संकल्प केलेला आहे. अमळनेर तालुक्यासाठी नवसंजीवनी ठरणारा प्रकल्प म्हणजे निम्न तापी पाडळसरे धरण. खरे तर हा प्रकल्प कधी पूर्ण होणारच नाही असे मत जवळपास साऱ्यांचेच झाले असताना अनिलदादांनी आमदार झाल्याच्या पहिल्या दिवसापासूनच पाठपुरावा सुरू केला. त्याचे फलित म्हणजे शासनाने दरवर्षी बजेटमध्ये धरणाला समाधानकारक निधी दिला. परंतु केवळ राज्य शासनाच्या निधीतून हे धरण पूर्ण होणे अशक्य आहे याची कल्पना अनिलदादांना असल्याने केंद्र शासनाच्या योजनेत धरणाचा समावेश होण्यासाठी त्यांनी अहोरात्र पाठपुरावा केला. शासन दरबारी आपले वजन वापरून धरणाची चौथी सुप्रमा हिवाळी अधिवेशनात मंजूर करून घेतली. त्यावेळी मतदारसंघात अनेकांनी जल्लोष साजरा केला. राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांची भेट घेऊन केंद्रीय जल आयोगाची मान्यता आपल्या धरणाला मिळवली. धरणाचा प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत समावेश करण्यासाठी मंत्री अनिल पाटील सातत्याने याचा पाठपुरावा करीत आहेत आणि लवकरच या धरणाचा समावेश वरील योजनेत केला जाणार असून त्यावेळी न भूतो न भविष्यती असा जल्लोष अमळनेर मतदारसंघात साजरा होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तसे संकेतही केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार सी आर पाटील साहेबांनी दिले आहेत. एकीकडे धरणाच्या कामाला गती देण्यासाठी पाठपुरावा आणि दुसरीकडे मतदारसंघात विकासाची गंगा गावागावात आणि शहरातील प्रत्येक प्रभागात विकासाचे काम आज दिसत आहे. बोरी व पांझरा नदीवर लहान मोठे बंधारे असतील, शहरात नवीन प्रशासकीय इमारतीचे सुरू असलेले काम असेल, अमळनेर एस टी महामंडळ आगाराचे नूतनीकरण असेल, दगडी दरवाजाचे पुनर्निर्माण असेल, मंगळग्रह मंदिरासह इतर देवस्थानच्या विकासासाठी निधी असेल, क्रीडा संकुलासाठी भरीव निधी असेल, गावोगावी जलजीवन मिशन अंतर्गत पूर्णत्वास येत असलेल्या पाणीपुरवठा योजना असतील किंवा शहर व ग्रामीण भागात अवतरत असलेली नव्या रस्त्यांची मालिका असेल, ही भरीव विकास कामे मतदारसंघासाठी खरोखरच मोठी भेट असून दादांनी आतापर्यंत आणलेल्या निधीचा एकत्रित आकडा काढल्यास निश्चितच साऱ्यांचे डोळे चक्रावणार यात शंका ती नाही.
विविध आपत्तीत नुकसान भरपाई पोटी देखील सर्वाधिक पैसा आपल्याच मतदारसंघात शेतकरी बांधवांना मिळाला आहे. आपला आमदार मंत्री झाल्यानंतर याच पद्धतीचा भरघोस विकास जर होत असेल तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीत फक्त आमदार का निवडावा, आम्हाला कुणाला निवडायचेच असेल तर आम्ही मंत्र्यांनाच पुन्हा निवडणार असा मतप्रवाह आता मतदारसंघात होताना दिसत असून भविष्यात मंत्रिपदाचे दावेदार फक्त अनिलदादाच राहू शकतात हे देखील स्पष्ट आहे. अनिलदादांची असलेली अभ्यासू वृत्ती आणि विधानभवनात बोलण्याची त्यांची धमक व सक्षम नेतृत्व गुण या सर्व बाबींचा विचार करता अजितदादांनी त्यांना थेट राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी स्थान दिले. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदारकीसाठी अन्य कुणाचे नाव घेणेही मूर्खपणाचे असून या मतदारसंघाला पुन्हा मंत्रिपदाचा बहुमान हवा असेल तर भूमिपुत्र अनिलदादांशिवाय पर्याय नाही हे एक हजार एक टक्के सत्य आहे. महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अमळनेरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन सात जुलै रोजी करण्यात आले असून यासाठी रक्तदात्यांना जाहीर आवाहन करण्यात आले आहे. सदर शिबिराचे उद्घाटन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते होणार असून हे शिबिर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत होणार आहे. यावेळी स्वेच्छेने रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना भेटवस्तूही देण्यात येणार आहे. यावेळी जीवनश्री रक्तपेढी अमळनेर व जीवनज्योती रक्तपेढी धुळे यांच्याद्वारा रक्तसंकलन करण्यात येणार असून शिबिराचे आयोजन नामदार अनिलदादा पाटील मित्रपरिवाराने केले आहे. सद्यस्थितीत रक्ताचा तुटवडा व रक्ताची गरज लक्षात घेता हे शिबिर आयोजित केले असल्याने जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावे असे विनम्र आवाहन करण्यात आले आहे. वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन ही काळाची पावले ओळखत समाजात पर्यावरणविषयक जनजागृती निर्माण करण्यासाठी एक रोप आईच्या नावे या उपक्रमाअंतर्गत सहा जुलै रोजी अकरा वाजून अकरा मिनिटांनी श्री अमरीश ऋषी महाराज टेकडीवर टेकडी ग्रुपसह इतर संघटनांनी दोन मिनिटात दोन हजार दोनशे बावीस वृक्षांची लागवड केली. यावेळी अमळनेरचे सुपुत्र नागपूरचे आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंखे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उपवन संरक्षक ए प्रवीण यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रसाद यांनी अमरीश ऋषी टेकडीला संरक्षित वनक्षेत्र जाहीर व्हावे यासाठी प्रस्ताव पाठवणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली. श्री अमरीश ऋषी महाराज टेकडी ग्रुपसह मंगळग्रह सेवा संस्था, महसूल विभाग, वन विभाग, संत सखाराम महाराज संस्थान, महिला हाऊसिंग ट्रस्ट, महाराष्ट्र मंडळ Abu Dhabi Dubai, Rotary Club, Lions Club, अमळनेर महिला मंच ट्रस्ट, फोटोग्राफर संघटना, पत्रकार संघटना, मारवड विकास मंच, ओम शांती परिवार, पतंजली योग समिती आदी सामाजिक संस्थांतर्फे हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी श्यामकांत देसले, डीवायएसपी सुनील नंदवाळकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे, आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त कपिल पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, प्रांताधिकारी महादेव खेडकर, मुख्याधिकारी तुषार नेरकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, निवृत्त प्राचार्य doctor S R Chaudhari, doctor Vikrant Patil, doctor Aparna Muthe, Mangalgraha सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या उपक्रमात शहरातील अनेक शाळा सहभागी झाल्या. अमळनेर एस टी आगाराचे वाहतूक नियंत्रक तथा महाराष्ट्र राज्य कामगार संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष एल टी पाटील यांची महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांचे शासकीय स्वीय सहाय्यकपदी नियुक्ती झाली असून याबाबतचे पत्र काल रोजी त्यांना प्राप्त झाले. मूळचे अमळनेर तालुक्यातील दापोरी येथील असलेले एल टी पाटील हे अमळनेर आगारात वाहक म्हणून कार्यरत होते. त्यानंतर वाहतूक नियंत्रकपदी त्यांची बढती झाली होती. कामगारांच्या हितासाठी सदैव कार्यरत राहत असल्याने कामगार संघटनेचे नेते म्हणून ते जिल्हा व राज्यभर प्रचलित झालेत. तसेच अमळनेर तालुक्यात राजकीय वर्तुळात देखील त्यांनी आपला ठसा उमटवला. प्रशासकीय कामकाजाचा उत्तम अनुभव म्हणून मंत्री अनिल पाटील यांनी प्रशासनाकडे स्वीय सहाय्यक पदासाठी मागणी केली होती. यानुसार नियुक्ती आदेश त्यांना देण्यात आल्याने त्यांनी अमळनेर आगाराचा पदभार सोडून मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून कामकाज स्वीकारले आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल माजी जिल्हा परिषद सदस्या सौ जयश्री अनिल पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भागवत पाटील, शिवाजीराव पाटील, महेंद्र बोरसे, प्राध्यापक सुरेश पाटील, समाधान धनगर यांनी सत्कार करून अभिनंदन केले. अमळनेर तालुक्यातील पाडसे येथील सरस्वतीबाई माध्यमिक विद्यालयात विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्यात आले. मानव विकास मंत्रालय अंतर्गत अशोकराव भिलाजी हिरे यांच्या हस्ते त्रेचाळीस विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्यात आल्या. यावेळेस शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. यावेळी इयत्ता दहावीत प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा संस्थेचे संचालक व मुख्याध्यापक यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले.